नमस्कार, मी सुवर्णा. आजचा बुधवार दुपारच्या 2च्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात काही महत्त्वाच्या घडामोडींनी करूया. बाळासाहेबांची शिवसेना आणि पीपल्स रिपब्लिकन पक्ष एकत्र येण्याची शक्यता आहे. jogendra kawade आणि jaideep kawade यांनी शिंदेंची भेट घेतली. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत, दुसरीकडे बाळासाहेबांची शिवसेना आणि पीपल्स रिपब्लिक पक्ष एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. jaideep kawade यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यानंतर एकत्र येण्याचे संकेत दिलेले आहेत.
लवकरच महाराष्ट्रामध्ये एक चांगलं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवशक्ती भीमशक्तीच्या माध्यमातून अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत की आदरणीय कवाडे सर आणि मुख्यमंत्री eknath shinde साहेब सोबत येणार आहेत का. येणाऱ्या दिवसात पीपल्स रिपब्लिकन पक्ष आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणारच आहे. फार मान सन्मान सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी पीपल्स रिपब्लिकन पक्ष आणि आदरणीय कवाडे सरांना दिलेला आहे. आम्ही मोठे आशावादी आहोत आणि येणाऱ्या दिवसात मुख्यमंत्री eknath shinde आणि प्राध्यापक jogendra kawade सर हे लवकरच महाराष्ट्रात एकत्र सोबत दिसतील असं चित्र महाराष्ट्र बघेल.
राज्यात परिवर्तन झालं नसतं तर आज शिवप्रताप दिनाला उत्साह दिसून आला नसता, पण शिवरायांच्या पुण्याईनं सगळ्या गोष्टी घडल्या असं प्रतिपादन मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रतापगडावर शिवप्रताप दिनी केलंय. एक आदर्श राजा म्हणून शिवरायांकडे जग पाहतं. आपण 363वा शिवप्रताप दिन साजरा करत आहोत. प्रतापगडावरील अतिक्रमण निघालं पाहिजे ही मागणी होती. नियमाने आणि कायद्याने काम करण्याचं धाडस दाखवत नव्हते, पण ते अतिक्रमण काढून टाकायचा निर्णय झाला. पोलीस आणि प्रशासनाचे आभार मानतो. ते पुढे म्हणाले, एकही कॅबिनेट अशी झाली नाही ज्यामध्ये सर्वसामान्यांचा निर्णय झाला नाही. शिवरायांची साक्ष देणारे प्रसंग पुढे नेल्याशिवाय राहणार नाही असंही ते म्हणाले.
तिथे आल्यानंतर अंगावर रोमांच शहारे उभे राहिल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. अशा प्रकारचा पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांच्या सोबतीने साथीने घडवला. खरं म्हणजे त्या काळची परिस्थिती आठवली तर आजही अंगावर शहारे उभे राहतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं तरी अंगावर शहारे उभे राहतात. अशा या महापराक्रमी राजाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये आज आपण आहोत. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे.
कार्यकर्ते, अनेक शिवभक्त या ठिकाणी सगळ्यांची इच्छा होती. मी सगळ्यांची नावं घेणार नाही, परंतु प्रत्येकाची एक भावना होती, या गडावर असलेलं अतिक्रमण दूर झालं पाहिजे. हायकोर्टाचा, कोर्टाचे देखील निकाल होते, परंतु या ठिकाणी कायद्याने नियमाने काम करण्याचं धाडस देखील काही लोक दाखवत नव्हते. आणि जेव्हापासून सरकार स्थापन झाल्यानंतर मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमचे मंत्रिमंडळातले सहकारी, मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं की एकही कॅबिनेट अशी नाही की त्या कॅबिनेटमध्ये लोकहिताचे निर्णय नाहीत. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार सगळे यांना सगळ्यांना सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, ही भावना मनामध्ये निर्माण करून मनामध्ये ठेवून आम्ही निर्णय घेतोय. आज या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं जतन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी आपल्या सरकारची, आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी मगाशी जिल्हाधिकाऱ्यांनी मला सादरीकरण त्याचं दाखवलं की याचं कसं कसं आपल्याला काय काय करावं लागेल. आणि मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की पर्यटन मंत्री इकडे बसलेले आहेत.